नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी खुसखुशीत होणारी, अगदी झटपट होणारी तांदळाच्या पिठाची चकली. त्यासाठी मी येथे अर्धा किलो रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घेतले आहेत. त्याच्यामध्ये मी सव्वाशे ग्रॅम साबुदाणा टाकला आहे. हे दोन्ही मिक्स करून मी बारीक दळून आणले आहेत. वाटीने जर याचे प्रमाण घेतले तर चार वाट्या हे पीठ आहे. अर्धा किलो रेशनिंगच्या तांदळाच्या पिठासाठी आपल्याला दोन टीस्पून जिरे लागणार आहेत, चार टीस्पून पापडखार लागणार आहे, दीड टीस्पून मीठ लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण चकली बनवण्यासाठी लागणारे पाणी उकळायला ठेवूया. एक भांडे माझे इथे तांदळाचे पीठ भरले आहे, तर हे सव्वा भांडे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तांदळाचे पीठ शिजवण्यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवलं आहे. गॅस चालू करून घेऊया. आता आपण या भांड्याने सव्वा भांडे पाणी टाकून घेऊया. पाण्याचे प्रमाण अगदी परफेक्ट घ्या, म्हणजे चकली अगदी खुसखुशीत छान होते. पाण्यामध्ये आता आपण जिरे टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया, पापडखार टाकून घेऊया. तुम्ही जिऱ्याच्या ऐवजी तिळाचा वापरही करू शकता. जर तुम्हाला ही चकली तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केला तरी चालेल. आता आपण हे पाणी उकळायला ठेवूया. आता आपण या पातेल्यावरती झाकण ठेवूया आणि पाणी उकळून घेऊया. आता आपण झाकण काढून चेक करूया पाणी उकळले आहे का. हे पहा, तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला हे तांदळाचे थोडे थोडे पीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ छान असे एकजीव करून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता आपण या पातेल्यावरती झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर याची एक वाफ काढून घेऊया. दोन मिनिट झाले आहेत. आता आपण पातेल्यावरचं झाकण काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता छान अशी वाफ आली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका मोठ्या ताटामध्ये पीठ काढून घेऊया.
हे पहा, पीठ आपले एका ताटामध्ये काढून झाले आहे. आता मी इथे एक मॅशर घेतले आहे, याने पीठ आपण हे छान असे एकजीव करून घेऊया. पीठ गरम असल्यामुळे तुम्ही फुलपात्र किंवा मॅशरने मॅश करून घ्या. आता आपण हे पीठ हाताने मळून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता पीठ आपले छान असे मळून झाले आहे. जिरे टाकल्यामुळे छान असा पिवळा कलर आला आहे पिठाला. आता आपण या पिठाच्या चकल्या करून घेऊया. मी येथे चकलीचा सोऱ्या घेतला आहे, याच्यामध्ये आता हे पीठ टाकून घेऊया. आता याची आपण चकली करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली चकली होत आहे. या चकलीला काटे खूप छान पडले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व चकली करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली सर्व तांदळाची चकली तयार करून झाली आहे. आता आपण ही चकली दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊया. हे पहा, तीन दिवस झाले आहेत. तुम्ही बघू शकता तांदळाची चकली छान अशी वाळली आहे. आता आपण ही चकली तळून पाहूया. चकली तळण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून तेल गरम करून घेतले आहे. आता आपण चकली तळून घेऊया. तेलही छान गरम झाले आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली चकली झाली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली चकली तळून झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत चकली झाली आहे. तांदळाची चकली बनवताना पिठाची चांगली उकड करून घ्यायची आहे. पिठाला चांगली वाफ येऊन द्यायची आहे, म्हणजे चकली तुमची तुटणार नाही. जर तुमचे पीठ नीट वाफवले नाही तर तुमची चकली तुटेल. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली चकली झाली आहे. हे पहा, मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता. हे पहा, चकली अगदी खुसखुशीत आणि टेस्टी होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.